श्री गुरुभ्यो नमः. श्री हरे नमः. श्री वादिराजाचार्य कृष्णाचार्य वरखेडकर यांच्या प्रवचनांच्या मालिकेतील श्रीमदानंद तीर्थ भगवत पादाचार्य प्रणीतम श्रीमद्भगवद्गीता भाष्यम सप्तमोऽध्यायः श्लोक पंधरावा.
वेदार्थ केवल ईश्वर ज्ञान दृष्टार्थ युक्तांच सर्व प्राणिनाम अवगाह्य अनवगाह्य रूपां केवल भगवत स्वरूप पराम प्रोक्षार्थां महाभारत संहितामचीकृपत. ओम धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः मामकाः पांडवाश्चैव किम् अकुर्वत संजय. एवं श्री भगवानुवाच अशोच्यान् अन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे गतासून् अगतासूंश्च नानुशोचन्ति पंडिता पंडिताः. तेराव्या श्लोकापासून सुरू करायचं. नमां दुष्कृतिनो मूढाः प्रपद्यन्ते नराधमाः माययापहृतज्ञानाः आसुरं भावमाश्रिताः. म्हणजे आता कोण लोक या परमात्म्याला प्राप्त करून घेऊ शकतात, कोण नाही म्हणून सांगितलं. ते काल कालपर्यंत तर तुम्हाला सगळे ते देव लोक असतात किंवा अपरोक्ष ज्ञानी असतात त्या लोकांना हे प्राप्त आहे म्हणून सांगितलं. आचार्य आचार्य चैत्य वपुषा स्वगतीम व्यनंक्षी सांगितलं. आचार्य आणि चैत्य, चैत्य म्हणजे प्रतिमा, आचार्य म्हणजे देवता, हम्म आचार्य आपले गुरुजी, हम्म गुरुजींच्या मध्ये उपासना करण्याची एक प्रकार आहे, म्हणजे प्रक्रिया आहे. आणि चैत्य म्हणजे प्रतिमा वगैरे असतात की नाही, मंदिराचे प्रतिमा वगैरे इत्यादी, त्यांच्यामध्ये देखील परमात्म्याची उपासना करायची एक पद्धत आहे. आचार्य चैत्य वपुषा स्वगती व्यनंक्षी, आपल्या परमात्म्याची परमात्म्याची गती आपल्याला जर पाहिजे असेल तर ह्या दोघांना पुढे करून प्राप्त करून घ्यावं. एक तर गुरुजन आणि दुसरे म्हणजे चैत्य. चैत्य म्हणजे मंदिर, मंदिरातील प्रतिमा इत्यादी, किंवा आपण पूजा करण्याची प्रतिमा. याप्रमाणे जे लोक असं करत असतात त्या लोकांना परमात्म्याचा अनुग्रह प्राप्त होतो, हे पर्यंत काल सांगितलं. आता सगळे लोकांना सगळ्या लोकांनाच होतो असं समजू नका. नमाम दुष्कृतिनो मूढाः प्रपद्यन्ते नराधमाः माययापहृतज्ञान आसुरं भावमाश्रिताः. जे लोक दुष्कर्म करत असतात की नाही, तसे दुष्कर्म करणारे मूर्ख मूढ लोक नराधम म्हणतात त्यांना. ते लोक भगवंताच्या मार्गाला प्राप्त करून घेऊ शकत नाही, परमात्म्याची गती त्यांना प्राप्त होऊ शकत नाही. कारण मायेने अपहृत असलेलं असं त्यांचं ज्ञान असतंय. माया अज्ञानाधिकाने अपहृत म्हणजे अप स्वीकार करून घेतलेलं अशा प्रकारचं ज्ञान असतंय त्यांचं, ते सांगायला लागले ते. म्हणून आसुर स्वभाव त्यांचा असल्या कारण त्यांना परमात्म्याचा लाभ होऊ शकत नाही. न मामिति दुष्कृतित्वात् मूढाः अतएव नराधम. दुष्कर्म करत असतात म्हणून मूढ असतात, म्हणूनच ते लोक नराधम म्हणतात, त्या लोकांना नराधम म्हणतात. अपहृत ज्ञानत्वाच्या मूढाः. मूढ म्हणजे काय? ज्यांचं ज्ञान अपहृत झालेलं आहे, अपहृत म्हणजे कॅप्चर झालेलं आहे दुसऱ्यांनी, दुसऱ्या पदार्थांच्या ठिकाणी अपहृत झालेलं आहे, तसे मूढ. अतएव आसुर भाव आश्रित, म्हणून त्यांना आसुर भाव प्राप्त झालेला असतो. त्याच्या वक्षते प्रवृत्तींच निवृत्तींच. प्रवृत्ती काही लोकांना प्रवृत्ती होती, काही लोकांना निवृत्ती होत असते बरं का. म्हणजे भगवंताच्या कामापासून निवृत्ती होत असते, भगवत कार्य करण्यापासून ते दूर होतात आणि भगवत कार्यामध्ये आसक्त होणार असे असतात. म्हणून त्यांचा अपहार होतो. म्हणजे काय, त्यांचे जे प्रवृत्त भगवंताचे कार्य करायसाठी म्हणून प्रवृत्त होतात ना, तो भाव त्यांचा निघून जातो, तो अभिप्राय त्यांचा निघून जातो, म्हणून परास्त होऊन जातात. उक्तंचैतद् व्यासयोगे ज्ञानं स्वभावो जीवानां मायया ह्यभिधी अभिभूयते. ज्ञान हा सगळ्या जीवांचा स्वभाव आहे. प्रत्येक जीव कशाला येतो इथं? ज्ञान प्राप्त करून घ्यायसाठी येतं. आणि ते ज्ञान जे आहे की नाही, माया म्हणजे भगवंताची प्रकृती स्वभाव, तिच्या तिच्यामुळे अपहृत झाल्या कारणाने परास्त होऊन जातो तो. अभिभूयते म्हणजे परास्त होतो, पराभूत होतो. आता आसुरम भावमाश्रित म्हणून असे आहे ना शब्द आहे तो. आसुर म्हणजे काय शब्दाचा? आसुर शब्दाचा अर्थ काय? असुषु रताः इत्यासुराः. असु, सु म्हणजे सुख, असु म्हणजे दुःख, दुःखामध्ये असुषु दुःखामध्ये रत असल्या कारणाने त्यांना असुर म्हणतात. दुःखदायक जे कार्य असतात असले कार्य करण्यामध्ये सारखे अभिरत असतात, आसक्त असतात, म्हणून ते असुर. नारद नारद पुराणामध्ये सांगत आहे, ज्ञान प्रधाना देवास्तु असुरास्तु रता असौ. देवता लोक केव्हाही ज्ञानप्रधान असतात, म्हणजे केव्हाही ज्ञानाला मुख्यता देत असतात.
आणि असुर लोक जे असतात की नाही ते आसुषु रताः, असौ रताः, असौ म्हणजे दुःखामध्ये रता असतात, याकरता ते असुर सांगितलेलं आहे. चतुर्विधा भजन्ते माम जनाः सुकृतिनो जना अर्जुन आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ. असे आसुर भावाने युक्त असणारे लोक परमात्माचे भजन करत नसतात. कोण करत असतात? चार प्रकारचे लोक भगवंताची उपासना करायला धडपड करत असतात बरं का. चतुर्विधा भजन्ते माम जनाः, चार प्रकारचे लोक आहेत. सुकृतिनो अर्जुन, सत्कर्म करणारे लोक चार प्रकारचे असतात. ते कशासाठी चार सत्कर्म करायला जातात? त्याला चार कारण असतात बरं का. आर्तः, एक तर त्रस्त झालेला असावा, काय दुसरा जिज्ञासु, काय आहे सगळं समजून घ्यायची इच्छा बाळगणारा दुसरा. परमात्मा कसा आहे हे समजून घ्यायची इच्छा बाळगणाऱ्याला जिज्ञासू म्हणतात. ओम अथातो ब्रह्म जिज्ञासा म्हणून सांगितलं प्रमाणे. तिसरा तिसरा कसा असतो? अर्थार्थी, काहीतरी पैसे पैसे कमवायचे असतात ना, अर्थाची अर्थी, अर्थ अर्थाचा अर्थी म्हणजे पैशाची अपेक्षा करणारा. आणि चौथा कोण? ज्ञानी च भरतर्षभ, ज्ञान प्राप्त करून घ्यावा अशी इच्छा करणारा ज्ञानी, ज्ञानाच्या मार्गाला लागलेला किंवा ज्ञान संपादन करून घेण्याच्या रस्त्यावर लागलेला जो असतो की नाही ज्ञानी, तो चौथा. असे हे चार लोक जे आहेत भगवंताची उपासना करायला प्रयत्न करतात, धडपड करतात म्हणून सांगितलं आहे. म्हणून ज्ञानी व्हावं, सगळ्यात श्रेष्ठ म्हणजे ज्ञानी. त्याच्यानंतर त्याच्याहून कमी असलेला म्हणजे अर्थार्थी, पैशाची इच्छा करणारा दुसरा, तिसरा. आणि तिसरा आता दुसरा कसा असतो? जिज्ञासू. भगवान कसा आहे, परमात्मा कसा आहे, प्रपंच कसा चालतो, काय होतं काय नाही, हे सगळं जाणून घ्यावं या उद्देशाने जो प्रयत्न करत असतो की नाही तो जिज्ञासू. एक पहिला म्हणजे व्यक्ती कोण असतो की नाही, आर्त, काहीतरी कष्टामध्ये असा होतो. कष्टात असला तर परमात्म्याची उपासना करायला जात होतो. म्हणून हे चार लोक मुख्य आहेत बरं का. चतुर्विधा भजन्ते माम, हे चार प्रकारचे लोक माझी भजन करतात, माझी सेवा करतात, माझी भक्ती करतात असा अर्थ. आता तेषां ज्ञानी नित्ययुक्तः, त्या लोकांमध्ये ज्ञानी हा नित्ययुक्त आहे.
नित्य परमात्म्यामध्ये आसक्त असणारा ज्ञानी असतो. भगवत विषय चिंतन करण्यामध्ये नित्य जखडलेला कोण असतो? तर ज्ञानी असतो. तेषां ज्ञानी नित्ययुक्तः एक भक्तिर्विशिष्यते. त्याच्यानंतर दुसरा एक कोण आहे? एकाग्र भक्ती. परमात्म्याच्या ठिकाणी भक्ती ठेवली की तिथंच ठेवावी. दुसऱ्याने ऐऱ्या गैऱ्या लोकांनी कोणी येऊन सांगितलं की अरे त्या भक्तांच्या देवाची काय भक्ती करतोस, हा आमच्याकडे ही देवी आहे, आमका हे देव आहेत, अमके आहेत, तमके आहेत, त्यांची उपासना केलं तर आम्हाला तर सगळं मिळालं, याकरता तुम्ही देखील ते करा म्हणून असं म्हणल्याबरोबर मन तिकडे वळू नये बरं का. म्हणून एकाकी एकाग्र चित्ताने भगवंताचं चिंतन करणारा तो विशिष्टपणे. पुन्हा त्याच्यामध्ये वैशिष्ट्य काय आहे? तसं असून त्याने तो ज्ञानी जर असला तर अजून चांगलं. प्रियो हि प्रियो हि ज्ञानिनोत्यर्थम अहं सच मम प्रिय. ज्ञानी लोकांना मी खूप आवडतो, ज्ञानी लोकांना मी म्हणजे खूप आवडतो आणि मला देखील तसे ज्ञानी लोक खूप आवडत असतात बरं का. म्हणून सांगायला लागलेलं आहे, एकस्मिन्नेव भक्तिरित्येक भक्ती ही तत्योक्तं गावडे मय्येव भक्तिर्नान्यत्र एक भक्ती उच्यते. म्हणून त्याचं उदाहरण मी सांगितल्याप्रमाणे त्याचा अर्थ काढावा म्हणून सांगितलं आहे. त्यानंतर उदारा सर्व एवैते ज्ञानी त्वात्मैव मे मतम् आश्रित संयुक्तात्मा मामेवानुत्तमां गतिम. हे सगळे लोक उदार भावनेने परमात्म्याच्या ठिकाणी आसक्त होत असतात, आसक्त होत असतात का. त्यामध्ये विशेष करून ज्ञानी तो आत्मैव मेव. अगदी आपुलकी मला कोणाबरोबर बद्दल जास्त आपुलकी असते तर ज्ञान असणाऱ्या लोकांच्यासाठी किंवा ज्ञानी लोकांच्यासाठी माझी आपुलकी असते, असा माझा अभिप्राय आहे बरं का. आश्रित सही युक्त आत्मा मामेवानुत्तमां गतिम. तसला केव्हाही परमात्म्याचं चिंतन करणारा, ज्ञान बाळगून घेऊन राहणारा जो युक्त आत्मा आत्मा असतो की नाही, ज्याची बुद्धी तशी युक्त असते की नाही, तो मामेव अनुत्तमां गतिम, अत्यंत सर्वश्रेष्ठ असणारी अशी माझी जी गती आहे की नाही, त्या गतीला प्राप्त करून घेतो बरं का तो, म्हणून सांगितलंय. मग असे लोक होणं म्हणजे असं अशी अवस्था प्राप्त होणं म्हणजे काय इतकं सोपं आहे काय हो? तसं सोपं नाही आहे बरं का, ते सांगायला लागलेलं आहे. बहूनां जन्मनाम अंते ज्ञाना ज्ञानवान मां प्रपद्यते वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभ. पुष्कळ असे जन्म गेल्यानंतर ज्ञानी होतो आणि तसला ज्ञानवान माम प्रपद्यते, ज्ञानी व्यक्ती माझ्याकडे येतो बरं का, मला प्राप्त करून घेऊ शकतो. सर्वत्र जिथं पाहू तिथं वासुदेव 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 असणारा असा सर्व म्हणजे सगळीकडे तोच आहे असं समजून घेतो तो. वासना वासुदेवोसी वासितंते जगत्रयम सर्वभूत निवासोसी वासुदेव नमोस्तुते असं चिंतन करत असतात ते. तसला महात्मा फार दुर्लभ आहे, मिळणं फार कठीण असतं बरं का तसं महात्मा लोक. न कामैस्तैस्तैर्हृतज्ञानाः प्रपद्यन्ते अन्यदेवताः तं तं नियममास्थाय तं तं नियममास्थाय प्रकृत्या प्रकृत्या नियता स्वया. आता ज्ञानी लोकांमध्ये देखील काय होत असतंय, कामैः तैः तैः हृतज्ञाना, अनेक ही कामना ती कामना वगैरे अशा असतात की नाही कामना, तै तैः कामैः त्या त्या कामनेच्या मुळे हृतज्ञान हा ज्यांचं ज्ञान अपहृत झालेलं आहे, घेतलं घेतलं गेलेलं आहे, ओढून घेतलं गेलेलं आहे, तसे लोक काय करतात, प्रपद्यन्ते अन्य देवता, ते सगळे लोक दुसऱ्या देवतांच्या मार्गाला लागतात, त्यांचा रस्ता जातात, त्यांच्या शरणामध्ये जातात. तम तम आणि ते त्या त्या देवतांच्या शरणामध्ये जायला जे जे नियम त्यांच्या त्या देवतांची उपासना करणाऱ्या लोकांनी मोठ्या लोकांनी दाखवून दिलेले असतात, तसे सगळे नियम पाळायला लागतात बरं का. म्हणून भस्मधारण जटाधारण इत्यादी सगळे नियम हे सगळे ते लोक त्यांच्या कपाल कपाली ग्रंथ म्हणून आहे, कपाली शास्त्र, त्या कपाली शास्त्रामध्ये सगळं सांगितलं आहे. जटाधारण करणं किंवा हे एका रुद्राक्ष धारण करणं, भस्म धारण करणं, कमंडलू हातात धारण करणे, काय दंड हातात घ्यायचा, असे सगळे तसले लोक हे सगळे काम करत असतात बघा. ते कपाली शास्त्र, कपालिक शास्त्र म्हणून आहे. त्या शास्त्रामध्ये त्या त्या देवतांची उपासना, रुद्रादिक देवतांची उपासना करायसाठी कसं राहावं लागतं, कसे कसे नियम बाळगावे लागतात हे सांगितलं आहे. तसले सगळे नियम ते लोक बाळगत जातात बरं का, करत जातात. स्वभावः प्रकृतिश्चैव संस्कारो वासना इति. स्वाभाविक स्वाभाविक काही लोक स्मार्त लोकांमध्ये जन्माला आले असतात, आता त्या लोकांनी त्यांच्या आई बाप कसं वागतात त्याप्रमाणे वागावं लागतं त्यांना, म्हणून तसे स्वाभाविक प्रमाणे ते वागतात. प्राकृतिक काही लोकांना स्वाभाविक प्रमाण असल्याशिवाय दुसरे काहीतरी कारण असतात, त्या कारणामुळे तशा त्या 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 देवतांची उपासना करायला लागतात बरं का, म्हणून सांगितलंय.
याम याम ब्रह्मादिरूपाम तनुम, म्हणजे ज्या ज्या ब्रह्मादिरूपी असणाऱ्या शरीरांची उपासना करतात की नाही ते ते लोक यो यो याम याम तनुम भक्तः हे सांगितलं. जो जो ज्या स्वरूपाच्या भगवंत देवतांची उपासना करतो किंवा उपासना देवतांचा भक्त होतो, श्रद्धया अर्चितुमिच्छति, श्रद्धेने अर्चना करू इच्छितो, तस्य तस्याचलां श्रद्धां तामेव विदधाम्यहम्. तशा व्यक्तीला त्या त्या प्रकारच्या व्यक्तींना जे आहे की नाही त्या त्या देवतांच्या बद्दलची श्रद्धा मीच त्यांना उत्पन्न करून देत असतो बरं का. ती श्रद्धा काही त्यांची त्यांना होत नसते, त्या त्या देवतांच्या बद्दलची श्रद्धा त्यांना परमात्मा तोच त्यांना देवत असतो म्हणून सांगितलं. अंतो ब्रह्मादिभक्तानां मद्भक्तानां अनंतता, अंतो ब्रह्मादिभक्तानां मद्भक्तानां अनंतता. शास्त्रात सांगितलंय, नारद पुराणामध्ये काय म्हणतायत, ब्रह्म रुद्रादी जे देव असतात की नाही त्यांचे जे भक्त असतात त्या सगळ्या भक्तांच्या भक्तांचा अंत होतो आणि ते जे करून प्राप्त करून घेतात की नाही तेही नष्ट होऊन जातात. मद मद्भक्त हा माझे जे भक्त असतात ते मात्र मद्भक्तानाम अनंतता, माझे जे भक्त असतात त्यांनी करण्याचे जे काही कार्य असतात की नाही ते सगळे नष्ट होत नसतात. फळ वगैरे जे त्यांना देतो मी ते नष्ट न होणारे फळ देत असतो. मुक्तश्च त्याच्यानंतर असतया श्रद्धया युक्तस्तस्याराधनमीयते लभते च ततः कामान्मयैव विहितान् हितान्. तसल्या देवतांची इतर देवतांच्या बद्दलची श्रद्धा बाळगून जो जो त्या त्या आराधना करण्यामध्ये आसक्त होतो किंवा इच्छा बाळगतो तशा व्यक्तीला लभते च ततः कामान, त्यांच्या त्या देवतांच्या पासून त्यांना कामना जे मागितले मागतात की नाही ते सगळं मिळतात. आणि ते कामना जे देवता लोक देत असतात की नाही ते लोक ते देवता देत नसतात, तर त्या त्यांच्या कामना देखील पूर्ण करणारा मीच असतो, मीच त्यांच्याद्वारे देव होतो, एवढंच. विहितान हितान मयैव विहितान हितान म्हणून सांगितलं, परमात्माच देत असतो म्हणून सांगितलं. म्हणून मुक्तस्य कांगतीं गच्छेन मोक्षस्य योग्यमात्मकः, मुक्त कोणत्या गतीला जातो, मोक्ष कसला असतो म्हणून विचारलं असताना परिहार त्याचा संदेहाचा परिहार करण्यासाठी मोक्षधर्म म्हणून हे महाभारतामध्ये आहे, त्याच्यामध्ये सांगितलं आहे भीष्माचार्य. अवतारे महाविष्णूर भक्त कुत्र च मुच्यते. परमात्म्याचे अवतार जे होतात की नाही त्याच्यामध्ये काही काही लोकच भक्त त्या परमात्म्याचे भक्त मुक्त होतात बरं का, सगळे तर सगळे मुक्त होतात असं नाहीये, म्हणून ब्रह्मवैवर्त पुराणात सांगितलेलं आहे.
म्हणून अंतवत फलम तेषाम अंतवत फलम तेषाम तद्भक्तव तद्भवत्यल्पमेधसाम. अल्पबुद्धी असणाऱ्या लोकांचे त्यांना जे मिळाले माझ्याद्वारे जरी मिळाले असले तरी ते जे फळ मिळतं ना त्यांना ते अंतवत नष्ट होणारे असतात. देवान देवयजो यांती मद्भक्ता यांती मामपी. देवतांची उपासना करणारे लोक कुठे जातात? देवता लोकाला जातात. माझी उपासना करणारे माझा भक्त जो असतो की नाही तो यातो, तो यांती मामपी, तो मला मात्र मला माझ्याकडे येतो. मामपी म्हणजे ते ते लोक तर त्यांना मिळतातच, स्वर्गाधिक लोक मिळतातच हो, त्याशिवाय परमात्म्याला देखील प्राप्त करून घेऊ शकतात बरं का. आता को विशेषस्तव तव अन्येभ्यः इत्यतः, परमात्म्याच्या मध्ये आणि दुसऱ्यांच्या मध्ये काय फरक आहे, वैशिष्ट्य काय आहे ह्याच्याबद्दल सांगायला लागलेले आहेत. अव्यक्तम व्यक्तिमापन्नम मन्यते मन्यन्ते मामबुद्धया. अव्यक्तम व्यक्तिमापन्नम मन्यन्ते मामबुद्धया परम भावमजानन्तो ममाव्ययम अनुत्तमम. हे पहा, ते लोक अव्यक्तम व्यक्तिमापन, जी दिसून येत नसते अशी गोष्ट व्यक्त होणे, ह्याला अव्यक्त म्हणतात. व्यक्त होणे म्हणजे काय? व्यक्ती आपन्नम म्हणजे काय? व्यक्त होणे, है ना. जे दिसून येत नसते, परमात्म्याने दिलेलं असतंय पण ते दिसून येत नसते, ते तसं दिसून न येणार ते जेव्हा जेव्हा दिसेल त्यावेळेस मी खरं समजेन म्हणतात. सत्यनारायणाच्या व्रतामध्ये सत्यनारायणाच्या व्रतामध्ये साधू त्या संन्यासाकडे जातो. संन्यासाकडे जाऊन माझं जे काही नष्ट झालं ते मला मिळावं असा आशीर्वाद करा, अनुग्रह करा म्हणल्यावर मग ठीक आहे जा, माझी बहिर्मुख पूजा कर म्हणजे मिळेल म्हणून म्हणला देव. त्या देवाच्या वाक्यावर विश्वास पाहिजे पडला पाहिजे की जरा. तो काय करतो, तिथून तयार तो परमात्मा नमस्कार करून येतो आणि त्या नावेमध्ये आणि पाहतो, हो माझे नष्ट झालेलं आलं की नाही बघतो, हं आणि नंतर मग त्याची उपासना करतो बरं का. अव्यक्तम व्यक्तिमापन्नम मन्यन्ते माम अबुद्धया. अज्ञानी लोक असे असतात, अडाणी लोक. हम्म परमात्मा जोपर्यंत फळ देत नाही, त्याचा अभिव्यक्त होत नाही, तोपर्यंत मी त्याची उपासना करत नाही असं म्हणून मनामध्ये भावना ठेवून घेत असतात ते. परम भावमजानंतो मम अव्ययमनुत्तमम. परमात्माचा भाव म्हणजे परमात्माच्या बद्दलचा अभाव प्रभाव म्हणजे कसा असावा स्वभाव म्हणजे म्हणजे परमात्म्याला जाणून घ्यायची कशी पद्धत असावी? परम भावम, अरे परमात्म्याच्या ठिकाणी श्रेष्ठ भक्ती केली की नाही परमात्मा देतोच, अशा प्रकारचा हा अभिप्राय जो आहे तो समजून घेत नाही बरं का. परम भाव मजानंत मम अव्ययम अनुत्तमम, अव्यय उत्तम असणार असं आणि अनुत्तम असणार, अनुत्तम म्हणजे काय, त्याच्यासारखं दुसरं काहीच नाही, अशा प्रकारची भक्ती माझ्या ठिकाणी बाळगून माझ्या ठिकाणी उपासना करतात बरं का. उत्तमम, ठीक आहे. नाहम प्रकाश सर्वस्य योगमाया समावृतः. आता ह्या पुढे आनंददेहम पुरुषम मन्यन्ते गौणदैहिकम, गुण गौण असणार जे ज्यांचा देह असतो की नाही ते आनंद देह असणारा म्हणजे परमात्मा आहे एवढंच म्हणतात. अपाणिपादः तस्य कार्य कसं आहे, त्याला पाणी नाही, हात नाही, पाय नाही, काही नाही, अशा प्रकारचा तो समजतात. सत आणि असत रूपी प्रकृतीच्या पेक्षाही श्रेष्ठ आहे एवढंच समजतात ते. पण यथार्थ रीतीने भाव परमात्म्याबद्दल त्यांना मनात येत नसतो बरं का. म्हणून याथा तथ्यमवजानन्तः परम तस्य विमोहितः, यथार्थ रीतीने परमात्मा कसा आहे न जाणता असा अर्थ, न जाणता राहत असतात इत्यादी मोक्षधर्मामध्ये सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या बरं का. हाच अभिप्राय या ठिकाणी. अव्यक्तम व्यक्तिमापन्नम मन्यन्ते माम बुद्धया परम भावमजानन्तो मम अव्ययम अनुत्तमम. आता यापुढे अज्ञान देखील लोकांना माझ्या इच्छेनेच होत असतो, तर ते अज्ञान कसं होतं आणि त्यामुळे काय होतं, त्याला कसं समजून घेतात काय नाही, हे सगळे ज्ञानी लोक जाणून घ्यायचे प्रकार कसे असतात, कसे जाणू शकतात इत्यादी गोष्ट उद्या उद्याच्या काळी निवेदन करूया. आजची ही सेवा भगवंताच्या दिव्य चरणारविंदी समर्पण करत आहोत. हम्म कालपासून इथं कार्यक्रम तर सुरू झालेला आहे. हम्म काल श्रीसुक्ताचा अर्थ सांगितला होता थोडा बहुत, जेवढं समजेल तेवढं. हम्म तर आजही थोडं उरलेलं आहे तेही सांगून टाकलं आहे. मनसुक्ताचा अर्थ वगैरे सगळं हिंदीमध्ये सांगत आहे. हम्म पूर्णानंदाने थोडस काहीतरी रेकॉर्ड करून घेतलेलं आहे. मला वाटतंय त्या ह्याने.